हे बघा, मी तुम्हाला सांगतो, खासदार बारणेंचं माझं काय कुठलं वैर नाही, माझा काय बांधाला बांध नाही का माझं त्यांचं कुठं काय भागीदारी नाही. माझा सरळ साधा प्रश्न होता की बाबा तुम्ही जे काय केलं, तुम्हाला जर तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर तुम्ही जनतेसमोर मांडा. हे मांडायचं काम त्यांचं आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल उद्या युतीतनं जर लोकसभेला पुन्हा श्रीरंग आप्पा बारणेला उमेदवारी दिली तर तुमची काय भूमिका असेल? माझी भूमिका स्पष्ट असेल, जो युतीचा उमेदवार येईल, जर सुद्धा उद्या श्रीरंग आप्पा बारणेंना उमेदवारी मिळाली तर मग आप्पांनी माझ्या घरी यावं, माझी समजूत काढावी, मग मला त्यांनी मान द्यावा, ही माझी भूमिका नाही. जर उद्या त्यांची जरी उमेदवारी जाहीर झाली तरी ते यायच्या अगोदर मला पक्षाचा जो आदेश असेल त्या आदेशाचं मी पालन करणारा कार्यकर्ता आहे. युतीचा कुठलाही उमेदवार येऊ, माझ्याकडे येऊन माझी विनंती करणं किंवा मला विनवण्या करणं आणि मला कुठेतरी मान देणं ही माझी अपेक्षा नाही. माझ्या तालुक्यात जो चांगलं काम करील मी त्यासाठी उभा आहे.